म्युझिक इंडस्ट्री हा सिनेमा जगताचा महत्त्वपूर्ण भाग आहे, ज्यामध्ये अनेक संगीत दिग्दर्शक येतात जातात, पण RD Burman म्हणजेच राहुल देव बर्मन या इंडस्ट्रीत सर्वात वेगळे होते, ज्यांनी या संगीत जगाला एक नवीन ओळख करून दिली. 300हून अधिक चित्रपटांना संगीत देणारे RD Burman यांना संगीत ज्ञानाचा वारसा वारसा हक्कानं मिळाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्यांची गाणी आजही हृदयाला भिडतात. RD Burman यांचा जन्म 27 जून 1939 रोजी झाला. भारतीय सिनेसृष्टीत सर्वोत्कृष्ट संगीतकार RD Burman यांनी संगीत क्षेत्रात नवनवीन प्रयोग केले आहेत. RD Burman यांना अशोक कुमार म्हणजेच दादा मुनी प्रेमानं पंचमदा या नावानं हाक मारत असे आणि सिनेसृष्टीत पंचमदा ही RDंची ओळख बनली. पंचमदा यांनी संगीत विश्व संपूर्ण काबीज केलं आणि एका ध्रुव ताऱ्याप्रमाणे ते आजही चमकत आहेत. पंचमदांनी वयाच्या 9व्या वर्षी पहिलं गाणं संगीतबद्ध केलं. त्यांच्या वडिलांकडून त्यांना या संगीताचा वारसा मिळाला. 90च्या दशकात RD Burman यांनी भारतीय संगीत क्षेत्रात नव्यानं रोमॅन्टिक गाण्यांचा वर्षाव सुरू केला. पंचमदा आणि गायिका आशा भोसले यांनी अनेक हिट गाणी दिली आहेत आणि ही जोडी प्रेमाच्या बंधनामध्ये कधी अडकली हे त्यांनाही कळले नाही. 1980मध्ये या दोघांनीही लग्न केलं. त्यांच्याच लव्ह स्टोरीला पुढचं गीत साक्षीदार आहे. 1942 अ लव्ह स्टोरी या चित्रपटातील प्रचंड गाजलेलं गीत एक लडकी को देखा तो ऐसा लगा हे गीत आशा भोसले आणि RD Burman यांच्या प्रेमाची पालवी फुलवते. सुरांचा बादशहा यांनी 3 दशके आपल्या संगीतानं बॉलिवूडवरती राज केलं आहे. RD Burman यांचे चाहते जगभरात आहेत. RD Burman यांना बालपणीच संगीताची गोडी लागली. 1956 साली फंटूश या सिनेमाच्या माध्यमातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केले. RDंच्या पदार्पणाच्या काळातील सर्वच गाणी आजही रसिकांच्या हृदयात आहेत आणि ती चांगलीच लक्षात आहेत. 70च्या दशकात RD Burman यांनी पॉप संगीताचे अनुकरण करायला सुरुवात केली. त्यांचा हा प्रयोग कल्पनेच्या पलीकडचा होता. 1971मधील कारवा या चित्रपटातील प्रचंड गाजलेलं गीत पिया तू अब तो आजा या गीतात पॉप संगीताला एक वेगळी छटा त्यांनी उमटवली आहे. या गीतात अभिनेत्री हिलनचा नृत्य आविष्कार आपल्याला पाहायला मिळाला. हे गीत सर्वोत्कृष्ट कॅबरे आयटम नंबर म्हणून गणले जाते. या गीताला आशा भोसले यांच्या आवाजाची एक अनोखी छटा आपल्या त्यांच्या गायकीमधून दिसून येते. मजू RD Burman यांनी भूत बंगला आणि प्यार का मौसम या सिनेमात देखील अभिनय केला आहे. त्यांनी संगीत विश्वाला नवी परिभाषा दिली. त्यांच्या गाण्याची रसिक प्रेक्षकांना चांगलीच जाण आहे. RD Burman यांच्या गाण्यामधून बॉलिवूडला एक क्लासिक लुक RDंनी दिला आहे.
त्यांनी संगीतामध्ये विविध प्रयोग केले आणि ते यशस्वीसुद्धा झाले. म्हणूनच आरडींची गाणी आजही ताजी वाटतात आणि संगीतप्रेमींना तितकाच आनंद देतात. तिसरी मंजिल या चित्रपटातील संगीतामुळे RD Burman यांना एक नवीन ओळख मिळाली. RD Burman यांना लोकांपर्यंत पोचायला तशी तर 5 वर्षे लागली, पण 1966मध्ये आलेल्या तिसरी मंजिलनं हिंदी रसिकांना RD Burman यांची दखल घ्यायला लावली. आजा आजा मैं हूँ प्यार तेरा, ओ हसीना जुल्फोवाली यासारखी भन्नाट गाणी यापूर्वी कधी तयार झाली नव्हती. नासिर हुसेन यांच्या चित्रपटात पंचमदांनी जो प्रयोग केला तो प्रत्येक संगीत रसिक अर्थात संगीतकाराला करावासा वाटतो, पण याची सुरुवात सुरुवातीला पंचमदांनी केली. यात इतकी इतकी वाद्य वापरली की संगीत तज्ज्ञसुद्धा चकित झाले. यात vibraphone, violin, cello, chime, trumpet, drums, saxophone, conga, त्रिकोण, माउथ ऑर्गन काय काय वापरले नाही. चित्रपट संगीतात हा अभिनव असा प्रयोग होता जो अनेक दशकांपासून व्हायोलिन, सितार, गिटार आणि तबल्यावरती अवलंबून होता. या प्रयोगाला वाद्यवृंदांची उंची वाढली ती RD Burman यांच्यामुळे. यांच्या संगीतात एक प्रकारचा परंपरेबद्दलचा नितांत आदर दिसतो, तर दुसरीकडे ती परंपरा ओलांडण्याचे धैर्य दिसते. हा एका टोकाचा विरोधाभास त्यांच्या संगीतामध्ये कायम दिसायचा. उदाहरणार्थ 1972मध्ये आलेल्या परिचय चित्रपटातील बीती न बिताई रेना यासारखं शास्त्रीय संगीत एका बाजूला, तर सारे के सारे गमा को लेके गाते चले ही अतिशय आधुनिक आणि जिवंत करणारी रचना एका बाजूला. हिंदी चित्रपटात जेव्हा त्यांनी नवनवीन प्रयोग केले त्यावेळेस त्यांना बंडखोर असं ठरवलं. मात्र आजही 40 वर्षांनी त्यांच्या संगीतामध्ये कमालीची ताकद आहे. त्यांचे सूर आजच्या पिढीमध्ये सुद्धा चिरतरुण आहेत. गायकाचे स्वर, वाद्यांचा वापर आणि ध्वनिचित्रमुद्रणाचे तंत्र यासह नाविन्यपूर्णतेला वाव देत त्यांनी कोणतेही क्षेत्र सोडले नाही. RD Burman आजही नव्याने ओळखले जातात ते नवनवीन प्रयोगासाठी. म्हणूनच आरडींसाठी मजरूह सुलतानपुरी यांच्या काव्यरचनेमधून शब्द उमटतात, तूने ओ रंगीले कैसा जादू किया. पंचमदांची गाणी म्हणजे वैविध्य, एखाद्या लाटेप्रमाणे उसळणारे त्यांचे सूर एखाद्या व्यक्तीला उदास करतील तर त्या सुरांनी त्या लाटेवरती स्वार व्हायला लावतील. त्यांच्या संगीताची व्याप्ती इतकी अफाट होती की त्या सुरांनी तुमचं मन कधी काबीज केलं हे सांगता येत नाही. जसं की आज कल पाव जमी पर नहीं पडते मेरे, किंवा चुरा लिया है तुमने जो दिल को, नजर नहीं चुराना सनम.
किंवा हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते किंवा ये शाम मस्तानी यासारखी असंख्य गाणी तुम्हाला रोमॅन्टिक अनुभव देतात. पंचमदा यांच्या गाण्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्या गाण्याची रेंज. चिंगारी कोई भडके किंवा ओ माझी रे अपना किनारा किंवा तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं ही गाणी काळजात खोलवर रुततात. तर दुसरीकडे दम मारो दम हे गाणं आज वेगवेगळ्या पार्ट्यांमध्ये वाजलं जातं. या गाण्याला रिमिक्स जरी आला असलं तरी पंचमदांच्या गाण्यापुढे हे गाणं फिकच ठरतं. मेहबूबा ओ मेहबूबा तुम क्या जानो मोहब्बत क्या है ही गाणी ऐकून आपले पाय आपोआपच थिरकतील. 1960 ते 1990च्या दशकात RD Burman यांनी जवळपास 331 गाण्यांना, चित्रपटांना संगीत दिले. जितके ते संगीतासाठी प्रसिद्ध होते तितकाच त्यांचा आवाजसुद्धा प्रसिद्ध होता. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये स्वतः गायन केलं आहे. वयाच्या 9व्या वर्षी त्यांनी पहिलं गाणं ए मेरी टोपी पलट के आ हे कंपोज केलं. त्यांच्या वडिलांनी हे गीत फंटूस या चित्रपटासाठी वापरलं. तेव्हा बापानं मुलाचं संगीत चोरल्याची मोठी चर्चा रंगली होती. सर जो तेरा चकराए या गाण्याला सुद्धा त्यांनी लहान वयातच संगीत दिले. या गाण्यामुळेच त्यांना एक वेगळी ओळख मिळाली. पंचमदा फक्त क्लासिक पुरतेच मर्यादित राहिले नाही, तर भारतीय गाण्यांमध्ये लोकसंगीत आणि पाश्चात्य चालींचा वापर करून त्यांनी अनेक मेलोडी सॉन्ग दिले आहेत. भारतीय संगीत क्षेत्रात 1970 आणि 80च्या दशकामध्ये संगीताला स्वतःचं अस्तित्व जर कुणी दिलं असेल तर त्यामध्ये RD Burman यांचे नाव मोठ्या अभिमानानं घेतले जाते. ते या काळात यशाच्या शिखरावरती पोहोचले होते. त्यांच्या संगीत कारकिर्दीमध्ये त्यांना 1955, 1983 आणि 84 साली संगीत दिग्दर्शकाचा फिल्मफेअर पुरस्कार देऊन त्यांचा गौरव झाला. संगीत क्षेत्राला मिळालेला हा अनोखा रत्न पंचमदा वयाच्या 54व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यावेळी ते विधू विनोद चोप्रा यांच्या 1942 अ लव्ह स्टोरी या चित्रपटातील गाण्यांना संगीत देत होते. त्यांच्या निधनाने संगीत जगातील एका युगाचा अंत झाला. 10-12 वर्षापूर्वी ज्या पंचमदांना डावललं जात होतं त्यांना त्यांच्याच संगीतासाठी मरणोत्तर सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शकाचा फिल्मफेअर पुरस्कार देऊन त्यांचा गौरव झाला. असा संगीत रत्न पुन्हा होणे नाही.
त्यांचे संगीत युगानुयुगे पुढच्या पिढीपर्यंत चिरतरुण राहील. पाश्चात्य संगीताचा खोल प्रभाव असूनही RD Burman यांच्या गाण्यात हिंदुस्थानी आत्मा होता. आजच्या पिढीतील AR Rahman असो किंवा विशाल भारद्वाज, मग इतर इतर तरुण संगीतकार, या संगीतकारांच्या प्रयोगासाठी जी कसलेली जमीन होती ती पंचमदांनी आधीच करून ठेवली आहे. भारतीय सिनेसृष्टीत पंचमदा अर्थात RD Burman यांनी दिलेले योगदान नेहमीच एव्हरग्रीन आहे. या महान संगीतकाराचा आम्हाला मनस्वी अभिमान वाटतो. आम्ही कृतज्ञ आहोत.